Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
दादाला खेटायची स्वप्न सुद्धा या Devendra Fadnavis नी पाहू नये.
सत्तावीस तारखेला एकदा मराठे इथून निघले आणि मनोज दादा तर किती निश्चयित तुम्ही बघताय, एकदा ते निघले तर मग ते कोणाचं ऐकणार नाहीत. मराठे मुंबईत आरक्षण घेऊन परतल्याशिवाय दादा मागं हटणार नाहीत आणि मराठा समाजही मागं हटणार नाहीत.
सरकारला भगवंत आणि गणपती बाप्पा सद्बुद्धी देईल असं वाटतं.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबईत जाण्याचा इशारा दिलेला आहे. त्यानुसार जालन्याच्या अंतरवाली सराटीत आज पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मनोज जरांगे यांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा देत सांगितलेला आहे की आमच्या मागण्या ज्या आहेत त्या सत्तावीस ऑगस्ट पर्यंत पूर्ण करा, नसता आम्ही मोठ्या संख्येने मुंबईत दाखल होऊ. त्याच पद्धतीने आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी मराठा सेवक, मराठा आंदोलक आहेत, आपण यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं त्यांना काय वाटतं, त्यांची तयारी कुठपर्यंत आलेली आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार की तुम्ही मुंबईला जाणार आहात, कशा प्रकारची तयारी झालेली आहे?
सगळी तयारी झाली. महाराष्ट्रातल्या गावागावातून आणि शहरातल्या वार्डा वार्डातून एक घर एक गाडी ही संकल्पना जी संघर्ष योद्धा मनोजदादांनी सांगितली त्या दृष्टीनं काम चालू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत सगळ्या गावागावात शहरात बैठका होत आहेत आणि प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने योगदान देण्याचा प्रयत्न करतोय. फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, ट्रॅक्टर आहेत, टेम्पो आहेत आणि वेगवेगळे सगळे जे वाहन आहेत ते सगळे वाहनं घेऊन मराठे मुंबईला येणार आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवर काल मांजरसुंबा येथे बीड जिल्ह्यातील मराठा बांधवांची एक बैठक दादांनी इशारा बैठक ठेवली होती, परंतु तुम्ही बघितलं ती इशारा बैठक तुमच्या चॅनलला तो व्हिडिओ आलाय, इशारा बैठक न होता ती महासभा झाली. म्हणून मला आपल्या माध्यमातून सरकारला आणि सर्व पक्षीय राज्यकर्त्यांना सांगायचंय की मांजरसुंबा बीडची जी बैठक होती ती तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. मनोज दादांना सिरियस घ्या, लवकरात लवकर दादांनी दिलेल्या सगळ्या मागण्या मान्य करा, नसता सत्तावीस तारखेला एकदा मराठे इथून निघले आणि मनोज दादा तर किती निश्चयित तुम्ही बघताय, एकदा ते निघले तर मग ते कोणाचं ऐकणार नाहीत. मराठे मुंबईत आरक्षण घेऊन परतल्याशिवाय दादा मागं हटणार नाहीत आणि मराठा समाजही मागं हटणार नाहीत. म्हणून आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर दोन दिवसात सत्तावीस तारखेला इथून निघायच्या अगोदर ज्या दादांनी मागण्या दिल्यात त्या सगळ्या पूर्ण कराव्यात, नसता मराठ्यांचं जे भगवं वादळ आहे ते तुम्हाला अंतरवली ते मुंबई जायला भेट दिसायला.
दादा, काय सांगणार की यापूर्वी देखील मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत वाशीपर्यंत गेले होते, त्या ठिकाणी मराठा समाज देखील मोठ्या प्रमाणात गेला होता आणि आता पुन्हा एकदा मराठा समाज मनोज जरांगे यांच्यासोबत मुंबईत चाललेला आहे, कसं वातावरण असेल?
दादानी वाशीपासून परत यायचा निर्णय जो घेतलाय ते योग्यच घेतलेला आहे. लोक म्हणतात ना की वाशीहून वापस यायचं नव्हतं, वास वास वाशीहून वापस यायचं कारण एकच आहे की आडातच नाही तर पाहुऱ्यात कुठून येणार आहे, त्यामुळे ती वापस यायचा निर्णय घेतलेला आहे.
ज्या दिवशी तुम्ही या ठिकाणाहून मुंबईला जाणार आहात त्या दिवशी गणपती बसतायत, कसं नियोजन असणार आहे? कारण दादांनी सांगितल्याप्रमाणे गणपती आपल्या गाडीवर बसवा असं आव्हान आहे.
गणपती गणपतीच आम्ही घेऊन चाललोय, मुंबई आमची आहे, का नाही आहोत आम्ही?
मुंबई पाहू नये का गरीबाच्या लोकांनी? त्यामुळे आम्ही मुंबईला निघालेलो नाही.
तर काय सांगणार की विघ्नहर्ता म्हणून गणरायाची ओळख आहे. ज्या दिवशी गणेश चतुर्थी त्या दिवशी तुम्ही मुंबईकडे प्रस्थान करणार आहात. कसं नियोजन आहे? हे विघ्न आता संपेल असं वाटतं का?
सर्व भाविक भक्त, सगळी ग्रामीण भागातील वारकरी संप्रदायातील सर्व मराठा समाज सेवक आहेत, त्या सर्वांचा आराध्य दैवत हे श्री गणेश आहे आणि आरक्षणाचा श्री गणेशा झालेला आहे. आणि आता आरक्षणाच्या श्री गणेशा होऊन आरक्षण मिळून आनंदाचा गुलाल उत्सव करण्यासाठी आम्ही मुंबईला जात आहोत. आम्हाला मनोजदादावर भरोसा आहे आणि विश्वासही आहे की आरक्षणाचा तोडगा निघाल्याशिवाय, कानकं पाडल्याशिवाय दादा मुंबई सोडणार नाहीत आणि आम्ही सुद्धा गुलाल घेतल्याशिवाय मुंबईतून परतणार नाही.
यापूर्वी देखील तुम्ही वाशीपर्यंत गेला होता, त्या ठिकाणी तुम्हाला सगळे सोयरे कायद्याची अधिसूचना देण्यात आली, मात्र तिची अंमलबजावणी अजून बाकी आहे. त्याचबरोबर मराठा कुणबी एक आहे हा अध्यादेश देखील पारित करणं बाकी आहे. मराठा समाजावर जे दाखल झालेले गुन्हे आहेत ते देखील मागे घेणं बाकी आहे. म्हणजे एकूणच तुमच्या सगळ्या मागण्या प्रलंबित आहेत. मग आता तुमचं नियोजन कसं असेल? मागण्या पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही मागे येणार का?
दादांनी अगोदरच सांगितलेलं आहे, ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत. कोणत्याही परिस्थितीत विजयाचा गुलाल घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही, हा निर्धार दादांनीच नव्हे तर सर्व समाज बांधवांनी घेतलेला आहे. त्यामुळं यावेळेस फसवणूक होणार नाही, तर यावेळेस विजयाचा आनंदोत्सव साजरा करून आम्ही परत येणार.
आता काय सांगणार, चित्र कसं असेल मुंबईचं? कारण मुंबईत गणेशोत्सव असतो, त्या दिवशी मुंबई बंद पडते किंवा ठप्प होते. आता या सर्व परिस्थितीमध्ये मराठा समाज देखील मुंबईत जाणार आहे. एकूणच त्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता आहे.
गर्दी तर होणारच आहे. प्रचंड संख्येनं मराठा बांधव, वारकरी, भाविक भक्त, गणेशाचे भक्त मुंबईच्या दिशेने येत आहेत. पण सांगायची गोष्ट अशी, सुख करता दुःख हरता, जसं गणेशाला आपण सुखाचे सुख देणारा आणि दुःख हरण करणारा देव आहे, तसंच मराठा समाजाचं जे काही आरक्षणाचं गेल्या सत्तर वर्षाचं जे दुःख आहे ते आम्ही लालबागच्या राजाला त्या ठिकाणी विनंती करणार आहोत भक्तिभावानं की बाबा आमच्या समाजाच्या लेकराबाळांच्या शिक्षणाचं, नोकरीचं जे काही स्वप्न अधुरं होतं, आमचे शेतकऱ्याचे मुलं जे आत्महत्या करतात, शेती करतात, राबतात, आयुष्य त्यांचं मातीत गेलं, त्यांच्या आयुष्याची माती झाली, तरी त्यांच्या आयुष्यात सुखाचे चांगले आनंदाचे दिवस आले नाही. पण एका शेतकऱ्याच्या पोरानं हा एवढा मोठा लढा उभा केला आणि खऱ्या अर्थानं हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. ग्रामीण भागात म्हणतात की हत्ती गेला पण शेपूट राहिलं, आणि हे मराठी सगळ्या ताकदीनं त्या ठिकाणी येणार आणि हे राहिलेलं शेपूट सरकारला दाखवून देणार की ताकदीनं. आणि खरंच दादांनी आत्ताच सांगितलं की महाराष्ट्रातील हा ग्रामीणचा राजा आहे, ग्रामीणचा राजा आज लालबागच्या त्या ठिकाणी राजाला भेटीला जाणार आहे. आणि हे एक ऐतिहासिक अतिशय सुंदर हा सोहळा असेल, गणेश उत्सवाची ही मिरवणूक असेल, याच्यामध्येच आमचं गणपती बाप्पा त्या ठिकाणी आमच्या मराठा समाजाचं, आमच्या लेकराबाळांचं दुःख हरण करतील अशीच आम्ही मनोभावाने देवाकडे, गणपती बाप्पाकडे मागणी करणार आहोत आणि आरक्षणाचा विजयी गुलाल त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत.
आपण जर बघितलं तर यापूर्वी सहा वेळेस उपोषणं झालेली आहेत, सहा वेळेस सरकारने आश्वासन दिले, मात्र अद्यापर्यंत त्याची पूर्तता झालेली नाहीये. काय वाटतं आता पण तसंच होईल का?
आता तसं होणार नाही, कारण हा आता दादांनी आरपारचा नारा सांगितलेला आहे. शहागड फाट्यावरती अंतरवल्ली ज्यावेळेस पहिलं आंदोलन झालं त्यावेळेस दादांनी सांगितलं होतं, एक तर मराठा समाजाच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नसता मराठा स- माझी स्वतःची अंत्ययात्रा निघेल. याला एक उदाहरण आहे. यापूर्वीही मराठे एकोणीसशे ब्याऐंशी साली मुंबईला गेले होते स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली, आणि त्या क्रांतिसिंह अण्णासाहेब पाटलांनी एक भीष्म प्रतिज्ञा केली होती की उद्याच्या सूर्य उगायच्या आत जर मला आरक्षण नाही दिलं, माझ्या समाजाला आरक्षण नाही दिलं, तर हा क्रांतिसिंह अण्णासाहेब पाटील उद्याचा सूर्य पाहणार नाही. हे मराठ्याचे लेकर आहेत, बोले त्याच्या चाले वंदावे पाऊले. त्यांनी बोलल्याप्रमाणे पहिलं मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं, म्हणून आमचे मराठी गाफील नाहीत, सावध आहेत. आता आम्हाला दादा लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जागला पाहिजे. म्हणून मनोज दादाच्या केसालाही धक्का लागला तर अगोदर सात कोटी मराठ्याला खेटावं लागेल ह्या सरकारला. ही सरकारने जाहीर लक्षात ठेवावं, दादा एकटे नाहीत, सात कोटी मराठ्याचे मायबाप आहेत, आमच्या लेकराबाळांचं भविष्य आहेत. म्हणून दादाला खेटायची स्वप्न सुद्धा या Devendra Fadnavis नी पाहू नये एवढी त्यांना विनंती करतो.
दादा, काय सांगणार की यंदा आता गुलाल उधळणारच असा इशारा किंवा असा संकेत मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे, कसं बघता याकडे?
आमचं संगमेश्वर हलकी पथक, संगमेश्वर हलकी पथक बीड कुर्ला. आम्ही पाटला संघ ह्याच्यात पाटला संघ मुंबईला जाण्या म्हणजे जाणार आहेत. आमचं हलकी पथक गणपतीचं विसर्जन करायला.
कसा कशी तयारी केलेली आहे?
आमचं माझं पन्नास पोरग घेऊन मी पाटला संघ मुंबईला चाललेलो आहे. संगमेश्वर हलकी पथक.
दादा, काय सांगणार की कशा प्रकारची तयारी झालेली आहे? परवा तुम्हाला निघायचं आहे, कशी तयारी अंतिम टप्प्यात?
जोरदार तयारी, अंतिम टप्प्यात म्हणण्यापेक्षा तयारी पूर्ण पूर्णतः झालेली आहे. गावोगावचे लोक आजच निघायला तयार आहे. काही माणसं आपापल्या परीनं मनोजदादा मुंबईत पोहोचण्याच्या अगोदर निघणार आहे, कारण मनोजदादा ज्या मार्गाने जाणार आहे तो मार्ग सत्तावीस तारखेला भरगच्च होणार आहे. मिळेल त्या मार्गानं मराठी आता मुंबईकडे कूच करतायत आणि यंदाचा मराठ्यांचा हे आंदोलन आहे, गणेशोत्सव त्यासोबत आहे. आपण विचारल्याप्रमाणे या वर्षीचा गणेशोत्सव आनंदाने मराठी मुंबईत जाऊन धुमधडाक्यात साजरा करणार आहे आणि सगळे ग्रामीणच्या राजा लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणार आहे. यंदा मुंबईचा गणेशोत्सवामध्ये अडथळा आणण्यासाठी मराठी जात नाही. एक तर गणेशोत्सवाचा सोहळा जगातला सर्वात मोठा पहिला सोहळा होणार आहे, ज्या गणेशोत्सवाची नोंद गिनीज बुकमध्ये होईल आणि त्यानंतर मराठ्यांचा सगळ्यात मोठा लढा आणि सगळ्यात मोठी महारॅली आणि सगळ्यात मोठी वारी सुद्धा मुंबईमध्ये सत्तावीस तारखेला इथून निघणार आहे.
या गणेश उत्सवामध्ये जे आरक्षणाचं घोंगडं प्रलंबित आहे ते निकाल लागेल असं वाटतं?
निकाल लागेल का नाही हे सांगता येत नाही, कारण सरकारला भगवंत आणि गणपती बाप्पा सद्बुद्धी देईल असं वाटतं. कारण गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता दुःखहर्ता त्याचं वर्णन आहे. नक्कीच या गणपती बाप्पानं मराठ्यांच्या पोरं जे आरक्षणाअभावी आत्महत्या करतात आणि जे दुःख मराठ्यांच्या पोरांना मराठ्यांच्या घराण्यात अनेक लोकांना पचवावं लागतं, ते दुःख निवारण करून गणपती बाप्पा नक्की मराठ्यांचं मागणं घराणं आणि मराठ्यांचा नवस पूर्णत्वाला नेतील. मनोजदादा त्यासाठी खंबीरपणे लढतायत, मराठी त्यासाठी साथ देत आहेत. गणपती बाप्पानं ते मागणं पूर्ण करावं हे गणपती बाप्पाला नवस आणि सरकारला सद्बुद्धी द्यावी हा सुद्धा गणपती बाप्पाला नवस.
दादा, काय सांगणार की कशा प्रकारची तयारी, कारण तुम्हाला परवा अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघायचं आहे, कशी तयारी झाली?
प्रत्येक गावागावामधून अं, कमीत कमी जे जवळपास हजार लोकसंख्येचे गाव आहेत त्या गावामधून कमीत कमी एक पाच सहा पिकअप आणि पिकअपमध्ये आणि त्याच्यासोबत काही गाड्या, त्या गाड्यामध्ये बसण्यासाठी जागा आणि पिकअपमध्ये झोपण्यासाठी आणि जात असताना जे आपल्याला एक आठ पंधरा दिवस जो आपल्याला साठा लागणार आहे, समजा खाण्यासाठी असेल, पिण्यासाठी असेल, राहण्यासाठी कपडे वगैरे घेऊन सर्व मराठा बांधव सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता मनोजदादाच्या सोबतीने अं, मुंबईकडे कूच करणार आहेत.
मुंबईमध्ये गणेश उत्सवाच्या दरम्यान धूम असते, त्या ठिकाणी मुंबई बंद पडते किंवा मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि अशा परिस्थितीत तुम्ही सगळे मुंबईत जाणार आहात, मुंबई ठप्प होण्याची शक्यता आहे.
हा, मुंबई विषय असा आहे की आम्ही तर सर्व तुम्ही आम्ही आणि जे सर्व येणारे लोक आहेत ते सर्व हिंदू आहेत, गणेश बाप्पाला मानणारा आम्ही सर्वजण आहेत. तुम्ही सुद्धा अं, कोणता कार्यक्रम करायचा असेल किंवा कोणतं काम करायचं असेल तर आपण प्रथम वंदन गणेशाचंच करतो. गणेशाचे आम्ही तेवढे भक्त आहोत आणि आम्ही मनोजदादाच्या साक्षीने किंवा मनोजदादाच्या अं, अं, ह्यांनी संमतीने या ठिकाणी सांगतो की जर त्या ठिकाणी तशी काही अडचण आली की गणेश बाप्पाच्या ठिकाणी आम्ही एक लाख स्वयंसेवक त्या ठिकाणी देण्यासाठी तयार आहोत.
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या सूचनेनुसार मनोज मराठा समाजाने पूर्ण त्या तयारी केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने मराठा समाज आता मुंबईकडे कूच करण्यासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान आमच्यामुळे मुंबईतील गणेश उत्सवात कुठलाही विघ्न येणार नाही, किंबहुना आरक्षणाचा जे विषय प्रलंबित आहे तो या गणेश उत्सवात किंवा मग गणपती बाप्पा त्याला मार्गी लावेल असं देखील मराठा आंदोलकांनी म्हटलेलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.